नमस्कार मित्रांनो, मिया बीबी राजी तो क्या करेगा काझी ही म्हण आपल्याला माहिती आहे. पण आसाममध्ये हिमंतानी मारली बाजी, अब क्या करेंगे मुल्ला और काझी असं आता म्हणावं लागतंय. एकाच आठवड्यात दोन तीर मारलेले आहेत, दोन तीर एक निशान. पहिला तीर मारला तो म्हणजे आसामच्या विधिमंडळात एकोणीसशे सदतीस सालापासनं दर शुक्रवारी नमाज पढायला दोन तासाचा ब्रेक दिला जायचा. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला, एकोणीसशे पन्नास साली घटनेने सेक्युलर झाला, पण तरी देखील आसाममध्ये विधिमंडळाच्या मुस्लिम सदस्यांना दर शुक्रवारी दोन तासाचा ब्रेक असायचा आणि त्यामुळे संसदेचं अधिवेशन, विधिमंडळाचं अधिवेशन शुक्रवारी वेगळ्या वेळेला भरवण्यात यायचं. त्याच्यासाठी आर्ग्युमेंटली केली जायची की ब्रेक नमाजाचा असला म्हणून काय झालं, सुट्टी तर सगळ्यांना मिळते, म्हणजे हिंदू आणि मुसलमानांच्यात कोणी भेदभाव करत नाहीये. मुसलमानांना नमाजाची सुट्टी मिळत असेल तर हिंदूंनाही त्यात काही पूजा अर्चा करायची तर करता येऊ शकते. अशीच गोष्ट जर हिंदूंसाठी एखाद्या सणात पूजेसाठी सुट्टी दिली असती तर देशातल्या पुरोगाम्यांनी छाती पिटून पिटून त्याच्यावर दुःख व्यक्त केलं असतं की देशाचं सेक्युलरिझम कसं धोक्यात आलंय. पण इथे एकोणीसशे सदतीस सालापासनं विधिमंडळात दर शुक्रवारी मुसलमानांना नमाज पढायला दोन तासाचा ब्रेक दिला जायचा. तो ब्रेक एका ब्रेकमध्ये एका घावात हिमंत बिस्वा शर्मा यांनी रद्द केला. आणि गंमत म्हणजे हे करताना विधिमंडळातल्या सगळ्याच्या सगळ्या सदस्यांनी त्यांना पाठिंबा दिला. तर तो कसा दिला ही वेगळी गोष्ट आहे, पण सर्वानुमते हा निर्णय करण्यात आला. दुसरा तीर त्याच्याहून जालिम आहे. तोही तीर एकोणीसशे पस्तीस सालचा कायदा होता. मुसलमानांच्या विवाह नोंदणीचा कायदा एकोणीसशे पस्तीस सालापासून अस्तित्वात होता आणि या कायद्याला घालवून जो नवीन कायदा हिमंत बिस्वा शर्मांनी आणलेला आहे, त्यांच्या सरकारने आणलेला आहे, त्या कायद्याने एकाच बाणात लव जिहादवर निशाणा साधलेला आहे, अल्पवयीन मुलांशी लग्न करण्याच्या गोष्टींवर निशाणा साधलेला आहे, फसवून लग्न करण्यावर, फूस लावून लग्न करण्यावर, लोकसंख्येचा बॅलन्स बदलण्यासाठी लग्न करण्यावर, अनेक गोष्टींवर हा नवीन कायदा निशाणा साधतो. आणि हे करताना देशाच्याच उच्च आणि सर्वोच्च न्यायालयांनी मांडलेली मार्गदर्शक तत्व त्यांचा आधार घेण्यात आलेला आहे. आता थोडं सविस्तर सांगतो, कदाचित मध्ये मध्ये थोडंसं वाचून दाखवायला लागेल कारण विषय थोडा गुंतागुंतीचा आहे. एकोणीसशे पस्तीस सालापासून हा जो कायदा आहे आसाममध्ये, त्या पहिले सगळा बंगालचा भाग होता, मग बंगालमधनं आसाम वेगळा काढण्यात आला, मग पाकिस्तानमध्ये अर्धा बंगाल ईस्ट पाकिस्तान झाला. पण पस्तीस सालचा कायदा आहे, त्याच्यामध्ये अशी तरतूद आहे की बंगालमध्ये कोणतीही मुस्लिम व्यक्ती मुसलमानांच्या लग्नांचं नोंदणीकरण करू शकेल आणि जी व्यक्ती अशा प्रकारची नोंदणी करण्याचं काम करेल त्या व्यक्तीला सरकारी कर्मचारी असं धरण्यात येईल, डीम्ड पब्लिक सर्वंट, आणि तिला विवाह नोंदणी करण्याची मान्यता देण्यात येईल. असे नव्वद काझी आसाममध्ये आजच्या घडीला अस्तित्वात होते. हे काझी मुसलमानांच्यात जी लग्न व्हायची तिची नोंदणी सरकार दफ्तरी करायची. वरकरणी हा काही मोठा आकडा नाही आहे, अगदी नव्वद लोकांचा पगार सरकार देत असलं किंवा त्यांना काही भत्ता देत असेल तर काय एका राज्यात नव्वद लोकांचा काय मोठी गोष्ट आहे. पण याच्या आडून ज्या गोष्टी चालायच्या त्या भयंकर होत्या. उदाहरणार्थ गेल्या वर्षी आसाममध्येच चार हजार प्रकरणं अशी शोधली की जिथे मुस्लिम पुरुषांनी अल्पवयीन मुलींशी लग्न केली होती. त्याच्यासाठी इस्लाममधल्या तरतुदींचा आधार घेण्यात आला होता की मुलगी वयात आली, तिचा मासिक धर्म सुरू झाला की ती लग्न करायला योग्य झाली, आणि जेव्हा या गोष्टींची सत्यासत्यता तपासणं शक्य नाही तिथे मुलगी पंधरा वर्षाची झाली की ती विवाहाला योग्य झाली. तुमच्या देशाचा कायदा काही असो, आमच्या धर्माचा कायदा सांगतो पंधरा वर्ष फायनल. आणि या तरतुदीनुसार अनेक ठिकाणी मुसलमानांच्यात अल्पवयीन मुलींची लग्न पंधरा वर्षी सोळा वर्षी लग्न झालेले, आणि देशात अनेक ठिकाणी आपल्या उच्च न्यायालयांनी ती उचलून धरलेली आहे. कारण अशा वेळेला त्यांना त्या लहान मुलीच्या भवितव्यापेक्षा तो संसार तुटू नये आणि देशातल्या लोकांना आपल्या धर्माप्रमाणे आचरण करता यावं ही तत्व अधिक महत्त्वाची वाटली होती. काही न्यायालयांनी याच्यावर बंदी घालण्यासाठी, म्हणून उच्च न्यायालयांचे निर्णयही थोडेसे परस्पर विरोधी वाटावेत असे आहेत. सर्वोच्च न्यायालय याच्यावर सुनावणी करतंय करतंय करतंय, ती तारीख लवकर यावी यासाठी प्रयत्न होत आहेत, पण सर्वोच्च न्यायालयासमोर किती महत्त्वाचे प्रश्न असतात, त्यामुळे त्याला गती अजून मिळालेली नाही.
आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत होत्या. आता हा काझी, लग्न होणारी मुलगी समजा हिंदू असेल आणि तिचं बळजबरीने मुसलमानाशी लग्न लावण्यात येत असेल तर तिने स्वखुशीने इस्लामचा स्वीकार केला आणि दोन मुसलमानांच्या परस्पर मर्जीने लग्न लावलंय, अशा प्रकारची गोष्ट तो जाहीर करू शकायचा. शेवटी तोच ठरवणार असल्यामुळे लव जिहादला मोकळं रान मिळालं होतं. आसामची मुस्लिम लोकसंख्या चाळीस टक्क्याच्या आसपास पोचलेले, चाळीस टक्क्यातले बरेचसे बांगलादेशी घुसखोर आहेत उघड उघड. आणि आत्ताही म्हणतायत की बांगलादेशातनं येणारे अनेक जण, बांगलादेशात अत्याचार हिंदूंवर चालले आहेत पण पळून येण्याचा प्रयत्न करतायत मुसलमान, कारण आसाममध्ये बंगालमध्ये अधिक चांगलं आयुष्य जगता येईल असं त्यांना वाटतंय. आणि या सगळ्या गोष्टींवर कुऱ्हाड चालवणं, कोयता चालवणं आवश्यक होतं. हिमंत बिस्वा शर्मांनी एका कायद्यात, खरं तर फेब्रुवारी मार्चमध्येच यावर्षी तो जो जुना कायदा आहे मुसलमानांसाठी वेगळी तरतुदी असणाऱ्या तो रद्द करण्यात आला. त्यानंतर अध्यादेश काढण्यात आला आणि आता हा नवीन कायदा संमत केलेला आहे. आणि हा नवीन कायदा नुसतं मुसलमानांच्या लग्नाचं वय निश्चित करत नाही, म्हणजे आता अठरा वर्षाच्या खालती मुलगी असेल तर तिचा विवाह नोंदणीकृत करता येणार नाही. म्हणजे बालविवाह थांबवण्याच्या दृष्टीने हा कायदा पुढे पाऊल टाकतो, पण त्याचबरोबर लव जिहादही होणार नाही याची देखील काळजी घेतो, त्याला लव जिहाद न म्हणता. आणि म्हणून म्हणलं की या कायद्याच्या तरतुदी काय आहेत तर ते थोडंसं वाचून दाखवतो. मुस्लिम लोकांच्या लग्नाच्या नोंदणीमध्ये काझींची कोणतीही भूमिका असणार नाही. तुम्हाला लग्न लावायचं तर लावा, पण रजिस्टर करण्याचं काम सरकारी कर्मचारीच करतील. दुसरा मुद्दा आहे, जर तुम्ही लावलेलं लग्न त्याची नोंदणी सरकार दफ्तरी व्हायचं असेल तर मुलाचं वय किमान एकवीस वर्ष पाहिजे, मुलीचं वय किमान अठरा वर्ष पाहिजे. हा देशाचा कायदा आहे, म्हणजे याच्यासाठी काही वेगळं काही नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोघांची या लग्नाला संमती पाहिजे. आधी काझी ठरवायचा की संमती होती आणि त्यामुळे लग्न लागलं, पण आता नोंदणी करताना ही संमती असणं आवश्यक आहे. सरकारी कार्यालयात ते तपासलं जाणार आहे. तिसरा मुद्दा आहे की हे लग्न नोंदणी करायची त्याची तीस दिवसांची नोटीस देणं आवश्यक आहे. बघा, लव जिहादच्या बाबतीत हाच मुद्दा होता की मुलीला पळवलं जातं, बळजबरीने लग्न केलं जातं आणि मग तिच्याशी तिच्या घरच्यांनी नातं तोडलं की तिलाही जायला कुठे नसतं आणि मग तिची संमती आहे असं वर्ण दाखवण्यात येतं. आता इथे आहे की तीस दिवसाचा अवधी देण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या विवाह नोंदणीची तरतूद वेगवेगळ्या राज्यांचे जे लव जिहाद विरोधी कायदे आहेत त्याच्यात आहे की अशा प्रकारे जर आंतरधर्मीय लग्न असेल तर तीस दिवसाची नोटीस, कारण जर बळजबरी झाली असेल तर ते तपासणं आवश्यक आहे. इथे तर आंतरधर्मीयचा विषयच नाही. दोन मुसलमानांचं लग्न, स्त्री आणि पुरुष असलेल्या मुसलमानांचं लग्न करतानाही तीस दिवसाची नोटीस आवश्यक आहे आणि त्याच्यात कोणाला हरकत घ्यायची तर ते हरकत घेऊ शकतात. त्याच्यानंतर जर समजा नोंदणी अधिकाऱ्याला काही संशय आला की हे काहीतरी म्हणजे संमतीशिवाय लग्न होतंय किंवा लव जिहादचा प्रयत्न, तर तो त्याला नकार देऊ शकतो. त्याला नकार दे दिला तर जे संबंधित लोक आहेत, म्हणजे समजा इथे मुस्लिम जोडपं आहे किंवा त्यातला पुरुष आहे, त्याचे नातेवाईक आहेत, त्यांना अपील दोन वेळेला अपील करता येतं, म्हणजे त्यांच्यासाठी ही न्यायाची तरतूद ठेवलेली आहे. जर या नोंदणी करणाऱ्या माणसांनी, कारण आपल्याकडे सरकारी कर्मचाऱ्यांना तर काही सांगता येत नाही, पैसे दिले काही आणखीन आमिष दाखवलं की नोंदणी करूही शकतील, आणि त्यामुळे जर हा सरकारी अधिकारी अशा प्रकारे नोंदणी करताना आढळला, या तरतुदींचा भंग होऊन नोंदणी करताना आढळला, तर त्यांना एक वर्षाचा तुरुंगवास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावण्याची तरतूद या कायद्यात आहे. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की याच्यामध्ये मुस्लिम धर्मीयांचा जो एक दावा असतो की आम्हाला आमच्या धर्माप्रमाणे पुढे जाता आलं पाहिजे आणि पंधराव्या वर्षी तरी लग्न करण्याची परवानगी मिळाली पाहिजे, पंधराव्या वर्षी. आणि याच्यात जर अठरा वर्षाचा कायदा तुमच्या देशात असेल पण तो आमच्या धर्माविरुद्ध आहे आणि त्यामुळे असं हे असेल तर त्याला आधार दिलेला आहे की Prevention of Child Marriage Act two thousand six हा कायदा मोठा का मुस्लिम पर्सनल लॉ मोठा, तर तिथे Prevention of Child Marriages Act या कायद्याची तरतूद घेऊन त्याचा वापर करण्यात आलेला आहे. अर्थात या सगळ्या मुद्द्यावर आसामच्या विधिमंडळात जोरदार घमासान चर्चा झाली. खास करून ए यू एफ जी मुस्लिम पार्टी आहे तिथे बदरुद्दीन अजमलची, त्यांनी त्याला विरोध करायचा प्रयत्न केला. त्याच्यात त्यांनी म्हटलं की तुम्ही नुसतं काझींच्या ऐवजी रजिस्ट्रेशन केलं असतं तर कदाचित ठीक झालं असतं, पण तुम्ही हे सगळं काय आणताय? हे सगळं अशासाठी आणताय कारण त्या सगळ्या नावावर बऱ्याच गोष्टी चालू होत्या. ते करता करता आसामची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात बदलली आणि असंच चालू राहिलं तर आसाम मुस्लिम बहुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हिमंत बिस्वा शर्मांनी ते स्पष्टपणे सांगितलं की हे मी होऊन देणार नाही. कारण बांगलादेशमध्ये जेव्हा अशा गोष्टी घडतात, लोंढे येतात, पूर्वी आसामचे मुख्यमंत्री खास करून काँग्रेसच्या काळात आणि हिमंत बिस्वा शर्मा हे काँग्रेसमध्ये होते आणि त्यामुळे त्यांना हे खूप चांगल्या पद्धतीने माहिती, लोकांना बांगलादेशातनं आणून वसवायचं आणि त्यांना ओळखपत्र द्यायची आणि त्यामुळे त्यांना हाकलणं अवघड झालंय, कारण ती ओळखपत्र दिली ती बनावट ओळखपत्र नाहीत, खरी ओळखपत्र आहेत. बांगलादेशी घुसखोरांना नागरिक म्हणून एकदा खरी ओळखपत्र दिल्यावर ती खरी आहेत का खोटी आहेत हे ठरवणं खूप अवघड आहे आणि त्यामुळे या समस्येवर उत्तर सहजासहजी निघणार नाही. पण ही समस्या आणखीन वाढू नये यासाठी काही करारी पावलं पुढे टाकणं आवश्यक होतं. हिमंत विश्व शर्मांनी ती टाकलेली आहेत. या दोन गोष्टी एकाच आठवड्यात घडलेल्या आहेत. या दुसऱ्या गोष्टीचे, दुसऱ्या कायद्याचे परिणाम, पडसाद दीर्घकाळ जाणवणार आहेत, कारण त्याच्यातनं बालविवाहावर रोख आलेली आहे. आता बालविवाहांच्या समर्थनार्थ महाराष्ट्रातले कोणकोणते पुरोगामी नेते गळा काढतायत, कोणकोणती संसद रत्न त्याच्यावर मुक्ताफळं उधळतायत, ते आपल्याला लक्षात येईलच. पण त्यांना न जुमानता अशा प्रकारचा निर्णय घेतल्याबद्दल आणि तो रेटल्याबद्दल हिमंत विश्व शर्मा यांचं कौतुक करावं तेवढं थोडं. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.